अमरावती नगरपरिषद व नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर युवा स्वाभिमान पार्टीने राजकीय हालचालीचा वेग दिला असून 26 तारखेला अमरावतीत महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत पक्षांची भूमिका, प्रचाराची राजनीती आणि भाजपासोबतचे संभाव्य आघाडीबाबत निर्णायक चर्चा होणार असल्याची माहिती युवा स्वाभिमान पार्टीचे अध्यक्ष व आमदार रवी राणा यांनी दिली. शहरातील विविध प्रभागामधील सध्याची स्थिती, स्थानिक प्रश्न, मतदारांचे कल आणि कोणत्याही विषयावर निवडणूक लढण्याची यासाठी निरीक्षक नेमून त्यांना आवश्यक सूचना देण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. रवी राणा पुढे म्हणाले की भाजप मोठा भाऊ असल्याचे निवडणूक रणनीतीमध्ये त्यांच्याशी समन्वय ठेवून निर्णय घेण्यात येणार आहे. कोणत्याही नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांना पाठिंबा द्यायचा, कोणत्या ठिकाणी संयुक्तिकरित्या लढायचे आणि कोणत्या ठिकाणी स्वतंत्र उमेदवारी द्यायची याबाबत कोर कमिटीच्या बैठकीत अंतिम निर्णय निश्चित करण्यात येईल. अमरावती महानगरपालिकेत तसेच जिल्ह्यातील इतर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये युवा स्वाभिमान पार्टीची ताकद वाढवण्याचा मानस असून यासाठी प्रचाराचे मार्गदर्शन आणि रणनीती आखण्यासाठी 26 तारखेच्या बैठक अत्यंत निर्णायक ठरणार आहे, असे राणा यांनी स्पष्ट केले. राणा यांनी दिलेल्या बाईटमध्ये त्यांनी पक्ष कार्यकर्त्यांना एकजूट करून आगामी निवडणुकीसाठी सज्ज राहण्याचे आवाहन केले असून लोकप्रतिनिधींना जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देत प्रभावी प्रचार करणे आवश्यक असल्याचे नमूद केले.